हॅलो, नमस्ते विद्यार्थ्यांनो. आज आपल्याला सराव संच 6.2 पाहायचा आहे. सराव संच 6.2 मधील पहिलं शाब्दिक उदाहरण, एक व्यक्ती एका चर्चपासून किती मीटर अंतरावर उभी आहे? 80 मीटर अंतरावर उभा आहे. एक व्यक्ती एका चर्चपासून, हा चर्च आहे असं समजू, हा चर्च आहे, हा चर्चचा बेस, त्याच्यापासून किती मीटर अंतरावर उभा आहे? इथं 80 मीटर अंतरावर उभा आहे. त्या व्यक्तीने चर्चच्या छताकडे, इथं ही व्यक्ती आहे, या व्यक्तीने या चर्चच्या छताकडे पाहिले असता किती अंशाचा कोन होतो? 45 अंशाचा कोन होतो. तर चर्चची उंची किती? इथं ए लिहू, इथं बी लिहू, इथं सी लिहू. बघा, AB ही काय आहे? चर्चची उंची. आपल्याला इथं काय दिलं आहे? एक व्यक्ती एका चर्चपासून 80, हे अंतर 80 मीटर दिलेलं आहे बाळांनो. BC हे अंतर, AB ही चर्चची उंची. इथं उत्तर लिहायला सुरुवात करूया. AB ही चर्चची उंची, सगळी माहिती द्यावी लागते आपल्याला. AB ही चर्चची उंची आहे. काय काढायचं आहे आपल्याला? AB बरोबर किती हेच काढायचं आहे, चर्चची उंचीच काढायची आहे आपल्याला. त्यानंतर BC हे काय आहे? BC हे चर्च पासून व्यक्तीचे उभे असलेले व्यक्तीचे अंतर. BC हे चर्च पासून उभ्या असलेल्या व्यक्तीचे काय आहे? हे अंतर आहे. व्यक्तीचे अंतर किती दिलेलं आहे त्यांनी? BC बरोबर दिलेलं आहे 80 मीटर. हे गणित बाळांनो तुम्हाला 3 मार्कासाठी पडेल. मार्क्स 3 मार्कासाठी हे गणित तुम्हाला विचारलं जाईल परीक्षेमध्ये. BC बरोबर 80 मीटर झालं. बघा आता कोणताही कोन घेताना सम्मुख बाजू लगतची बाजू, कर्ण लगतची बाजू, कर्ण सम्मुख बाजू याचा विचार करायचा. इथं आपल्याला लगतची बाजू दिलेली आहे, समोरची बाजू काढायची आहे. कोणतं बसतं? सम्मुख बाजू भागिले लगतची बाजू, टॅन हे गुणोत्तर बसतं, म्हणून टॅन 45 हे वापरूया आपण. म्हणून म्हणायचं कोन ABC बरोबर लिहून घ्यायला लागतं हे 90 अंश. कोन ACB बरोबर आधी लिहूया, कोन ACB हा उन्नत कोन आहे, वर जाणारा उन्नत कोन, खाली येणारा अवनत कोन. छताकडे पाहिले असता, छताकडे पाहिले असता होणारा उन्नत कोन, पाहिले असता होणारा उन्नत कोन, होणारा उन्नत कोन कोणता आहे? कोन ACB. ACB किती अंशाचा कोन होतोय म्हणून सांगितले आपल्याला? कोन ACB बरोबर 45 अंशाचा कोन सांगितलेला आहे. ACB बरोबर 45 अंशाचा कोन होतो. टॅन 45 वापरू याच्यामध्ये. मग टॅन 45 बरोबर, टॅन 45चा फॉर्म्युला, टॅन 45 बरोबर त्याची सम्मुख बाजू कोणती? AB छेद लगतची बाजू कोणती? BC. Tan 45 ची किंमत किती असते? 1. लक्षात ठेवा, तक्ता माहिती पाहिजे. याच्या अगोदर तुम्हाला तक्ता शिकवलेला आहे एकदम सोप्या पद्धतीनं, ते जाऊन बघा, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सापडेल व्हिडिओ. AB काढायची आहे आपल्याला. BC 80 metre दिलेली आहे. तिरकस गुणाकार 1/1 येणार इथं. AB बरोबर किती येणार? 80 मीटर. हे काय आलं? AB. AB ही चर्चची उंची, म्हणून चर्चची उंची बरोबर खाली लिहावं लागणार आहे. म्हणून चर्चची उंची किती असणार आहे? बरोबर 80 मीटर. या पद्धतीनं जिथं लास्ट उत्तर काढतोय तिथं बॉक्स करत चला. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणित नंबर 2. आता दुसरं गणित काय विचारलेलं आहे बघा तिथं. गणित नंबर 2 काय विचारलेलं आहे बघा. आता गणित दुसरं सराव संच 6.2 मधलं. दीपगृहावरून एका जहाजाकडे पाहताना किती अंशाचा कोन होतो? 60 अंशाचा, 60 अंश मापाचा कोन होतो, अवनत कोन होतो. जर दीपगृहाची उंची किती असेल? 90 मीटर असेल तर दीपगृहापासून किती अंतरावर आहे बघा, ते जहाज किती अंतरावर आहे असं सांगायचंय त्यांना. एक दीपगृह आहे, दीपगृह काढू, हा दीपगृह काढू. काय सांगितलंय? जहाज कुठं असणार आहे? खालीच असणार आहे. हे काय म्हणू, जहाजाचं अंतर बघा, हा काय होणार खाली बघितलेला दीपगृहावरून एका जहाजाकडे पाहताना किती अंशाचा कोन होतो म्हणून सांगितलंय? 60. हे असं स्थिती समांतर आखून घेतलं पाहिजे. हा इथून खाली बघितल्यानंतर 60 अंशाचा कोन झालेला आहे. डायरेक्ट नाव देऊ A B C, इथं नाव डी असं देऊ. बघा, दीपगृहावरून एका जहाजाकडे पाहताना सी या ठिकाणी जहाज आहे, ही समुद्राची पातळी आहे, BC ही समुद्राची पातळी आहे असेल तर दीपगृहापासून किती अंतरावर हे जहाज, हे दीपगृह आहे, ह्या दीपगृहापासून जहाज हे किती अंतरावर आहे म्हणजे BC आपल्याला काढून घ्यावी लागणार आहे. आणि कशाचं माप दिलेलं आहे? दीपगृहाची उंची दिली आहे, म्हणजे ह्याचं माप दिलेलं आहे. किती दिलेलं आहे दीपगृहाचं? 90 मीटर दिलेलं आहे. हे 90 मीटर उंचीचं हे दीपगृह आहे. हे सगळं लिहावं लागणार तर माहिती लिहावीच लागते. AB ही दीपगृहाची उंची, AB ही दीपगृहाची उंची, AB बरोबर किती दिलेलं आहे? 90 मीटर. लिहून घ्यायचं ते. AB बरोबर किती दिलेलं आहे? 90 मीटर. BC हे काय आहे? दीपगृहापासून जहाजाचे अंतर. BC हे दीपगृहापासून जहाजाचे अंतर आहे. दीपगृहापासून जहाजाचे अंतर BC काय करायचंय आपल्याला? काढून घ्यायचंय किती. त्यानंतर बघा, दीपगृहावरून पाहत असताना झालेला अवनत कोन, दीपगृहावरून पाहताना झालेला अवनत कोन कुठला असणार आहे? खाली बघताना अवनत कोन होतो, वरती बघताना उन्नत कोन होतो. अवनत कोन कुठला? DAC. कोन DAC हा अवनत कोन झालेला आहे. आता इथं AD समांतर BC असणार आहे, म्हणजे हे व्युत्क्रम कोन तयार झाले. मग लिहायला पाहिजे इथं DAC कोन DAC बरोबर कोन काय असणार आहे? ACB. कारण हा वरचा 60 घेऊन आपल्याला माप ठरवता येत नाही, त्रिकोणामध्ये यायला पाहिजे, इथं 60 आलं पाहिजे, बरोबर 60 अंश आधार द्यायला हवा. काय म्हणायचं हे? व्युत्क्रम कोन.
म्हणून ACB किती आला? कोण ACB बरोबर आला 60 अंश. आता बघा, इथं 60 अंश इथं आला तरी सम्मुख बाजू दिल्या, लगतची बाजू काढायची आहे आणि टॅनच आपल्याला इथं वापरावं लागणार. शक्यतो टॅन असतंच. टॅन 60 बरोबर काय येणार? त्याची सम्मुख बाजू कोणती? AB छेद लगतची बाजू कोणती? BC. मग टॅन 60 ची किंमत किती आहे बाळांनो? वर्गमुळात 3. वर्गमुळात 3 ची किंमत नेहमी 1.73 घ्यायची असते. AB ची किंमत किती दिलेली आहे त्यांनी? 90. BC काय करायचं आपल्याला? काढून घ्यायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा. वर्गमुळात 3 न कुणाला गुणायचं इथं? BC ला. बरोबर किती आले इथं? 90. म्हणून BC बरोबर इथं भागाकारामध्ये जाणार 90 भागिले वर्गमुळात 3. याचं येताना विकर्णी प्रकरण हे काय करायचं? रूट काढून टाकायचं. 90 खाली वर वर्गमुळात 3 न गुणायचं, वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3. म्हणून BC बरोबर काय येणार? वर्गमुळात 3 वर्गमुळात 3 बरोबर. म्हणून BC बरोबर काय येणार इथं? 90 वर्गमुळात 3 छेद किती आले हे? 3. 3 एके 3, 3 त्रिक 9, 30 आले. म्हणून BC बरोबर 30 वर्गमुळात 3. वर्गमुळात 3 ची किंमत किती घ्यायची सांगितली मी तुम्हाला? 1.73. तर 30 ला 1.73 न काय करायचंय? गुणाचं आहे. 30 गुणिले 1.73 गुणिले 30, 3 त्रिक 9, 7 त्रिक 21, 2, 3 एके 3, 3 आणि 2 5, 2 संख्या झाल्यावर पॉइंट, म्हणजे किती आलं? BC बरोबर आलं 51.90 मीटर. हे काय आलं तर BC चे दीपगृहापासूनचे अंतर. इथं काय काढायला सांगितलंय आपल्याला? दीपगृहापासून किती अंतरावर आहे म्हणून जहाज दीपगृहापासून हे लिहावं लागतं पूर्ण वाक्यामध्ये शाब्दिक उदाहरणात. जहाज दीपगृहापासून 51.90 मीटर अंतरावर आहे असं लिहावं लागणार. Thank you विद्यार्थ्यांनो, तुम्हाला लक्षात आलं असेल. आता क्वेश्चन नंबर 3, क्वेश्चन नंबर 3 काय दिलाय बघा बरं.
हा पण 3 मार्कासाठीच क्वेश्चन होता. आता दुसरा झालेला 3 मार्कासाठीच क्वेश्चन होता. आता चौथा मात्र पुढचा येणारा किती मार्कासाठी असणार आहे बघा, 4 मार्कासाठी आहे. 12 मीटर रुंदीच्या रस्त्याच्या दुतर्फा समोरासमोर 2 इमारती आहेत म्हणून सांगितलेलं आहे. त्यापैकी एकीची उंची 10 मीटर असून तिच्या छतावरून दुसरीच्या छताकडे पाहिले असता उन्नत कोन 60 अंश मापाचा होतो, तर दुसऱ्या इमारतीची उंची किती? 2 इमारती काढाव्या लागणार आहेत. एक इकडं, एक इकडं इमारत आहे आणि एक इकडं इमारत आहे. अशा 2 इमारती आहेत. ही लहान इमारत आहे. या इमारतीकडून काय केलं, त्या मोठ्या इमारतीकडे पाहिलं, या इमारतीवरून या इमारतीकडे पाहिलं, सरळ थेट या इमारतीवरून या इमारतीकडे पाहिलं. इथं 90 अंश असणार, इथं 90 अंश, इथं 90 अंश. ही लहान इमारत AB घेऊ, कोणती पण घेऊ शकता, तुमच्या इच्छेनं नाव काहीही देऊ शकता, तिथं नावासाठी काही नाही. ही CD घेऊ मोठी आणि इथं नाव ई देऊ मध्यंतरी. बघा आता ही किती मीटरची आहे, 10 मीटर. 10 मीटर असून तिच्या छता 12 मीटर रुंदीच्या रस्त्याचा, रस्त्याची रुंदी किती दिल्या, 12 मीटर दिल्या रस्त्याची रुंदी आहे. BD ही रस्त्याची रुंदी आहे. एक इमारत कितीची आहे, 10 मीटरची आहे. 10 मीटर असून तिच्या छतावरून दुसरीच्या छताकडे पाहिले असता उन्नत कोन इथं किती अंशाच होतो, 60 अंश मापाचा होतो. बघा आता लक्ष द्या, काय काय दिलेलं आहे, त्यांनी सरळ दिलेलं आहे तेच मांडून घ्यायचं आहे आपल्याला. AB लहान इमारत, CD ही मोठी इमारत आहे. AB ही लहान इमारत, कारण हिच्या छतावरून तिच्याकडे पाहतोय. AB ही लहान इमारत आणि CD ही मोठी इमारत. AB ची लांबी दिल्या, AB बरोबर किती दिलंय, 10 मीटर दिलेलं आहे. AB बरोबर 10 मीटर. त्यानंतर CD बरोबर काय करायचंय, काढायचंय. CD बरोबर किती, दोन्ही इमारतीतील अंतर BD, दोन्ही इमारतीतील दोन्ही इमारतीतील अंतर किती दिलेलं आहे त्यांनी, 12 मीटर.
12 मीटर दिलेलं आहे. दोन्ही इमारतीतील अंतर 12 मीटर दिलेलं आहे. बघा आता इकडे लक्ष द्या, म्हणजेच BD बरोबर किती दिलेलं आहे त्यांनी? 12 मीटर दिलेलं आहे. हा काय तयार झाला बघा बरं, A B D E किंवा A E D B कसं पण तुम्ही वाचू शकता. हा आयत तयार होतोय. हा 10 आहे, ही 12 आहे, ही 12 तर ही पण 12 होणार, ही 10 आहे तर ही पण 10 होणार. लिहायचं चौकोन A B D E हा काय आहे? आयत. आयत तयार होतो, हा आयत आहे. सम्मुख बाजू कशा असतात? समान लांबीच्या. AB ची लांबी आहे तेवढीच कशाची असणार आहे? ED ची. बरोबर किती असणार आहे? 10 मीटर. त्यानंतर BD सम्मुख लांबी BD बरोबर AE बरोबर किती असणार आहे? 12 मीटर. मग आपल्याला काढायला काय सांगितलंय तर दुसऱ्या इमारती, दुसऱ्या म्हणजे CD ची लांबी काढायला सांगितलेली आहे. दुसऱ्या इमारतीची लांबी एकीची दिली आहे, लहानची दिली आहे. लक्ष द्या कसं काढणार. तिची लगतची बाजू दिलेली आहे, समोरची बाजू काढायची, कारण इथपर्यंत अंतर आपल्याला माहिती आहे. इथून इथपर्यंत अंतर किती आहे? 10 आहे. ही CE तेवढी काढली, यांची बेरीज केली की पूर्ण इमारतीची उंची निघून जाईल. मग सम्मुख बाजू छेद लगतची बाजू काय घ्यावं लागणार इथं? इथं लिहावं लागणार आहे पहिल्यांदा छता, एकीच्या छताकडून दुसऱ्याच्या छताकडे पाहिले असता होणारा उन्नत कोन, होणारा उन्नत कोन फक्त लिहा. होणारा उन्नत कोन, होणारा उन्नत कोन किती आहे? कोन CAE बरोबर किती दिलेला आहे? 60 अंश. त्यानंतर कोन CEA बरोबर 90 अंश. हे लिहिलं तर मार्क्स असतील, नाहीतर त्याच्यामध्ये त्रिकोणमिती गुण म्हणजे गुणधर्मांचा वापर करता येत नाही. 90 अंश फार महत्त्वाचा आहे. बघा आता त्रिकोण CEA मध्ये, नाहीतर पुन्हा म्हणाल सगळं लिहिलं आणि मार्क्स गेले. कुठे गेलेले असतात? इथं मार्क्स गेलेले असतात. 90 अंश दाखवलेलं नसल्यामुळं मार्क्स तिथं कट होतात. त्रिकोण CEA मध्ये काय येणार आता? हा टॅन 60 टॅन 60 बरोबर याची सम्मुख बाजू कोणती? CE. आणि लगतची बाजू कोणती? AE. मग टॅन 60ची किंमत किती आहे? वर्गमुळात 3. CE ची किंमत आपल्याला काढून घ्यायची आहे. AE ची किंमत त्यांनी किती आपण काढून घेतली? 12 मीटर. तिरकस गुणाकार करायचा. CE बरोबर 12 गुणिले वर्गमुळात 3 म्हणजेच CE बरोबर 12 गुणिले 1.73 ची किंमत घ्यायची. आता 1.73 गुणिले 12, 12 त्रिक 36, 6 4 3. त्यानंतर 12 साती 84 किती येणार बघा, 7 आले. त्यानंतर 12 12 एके 12, 12 7 84, 20. बघा तुम्ही गुणाकार करून बघा ते. सी बरोबर 20.76 मीटर येतोय. 12 त्रिक 36, 6 4 3, 12 साती 84, 85 86 87 707, हातचे आले 6, 12 एके 12, 8, 12 एके 12, 12 आणि 8 20, 20.76 आलं. कशाची लांबी आली इथं? CE ची लांबी आली 20.76. काढायची कशाची आपल्याला? CD ची लांबी काढायची आहे. मग इमारतीची लांबी बरोबर, इमारतीची लांबी बरोबर काय येणार? इमारतीची लांबी बरोबर CE अधिक ED. CE किती आहे? आत्ताच काढून घेतला 20.76 अधिक ED किती दिलेलं आहे? काढून घेतलेलं आहे आपण 10. 20.76 मध्ये किती प्लस करायचे आहे तिथं 10, हे 76 तसेच राहणार 0, किती येणार? 30.76. मग 30.76 मीटर काय आली ही दुसऱ्या इमारतीची लांबी. म्हणून दुसऱ्या इमारतीची लांबी, दुसऱ्या इमारतीची लांबी बरोबर किती येणार आहे? 30.76 मीटर. Thank you विद्यार्थ्यांनो. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.